नमस्कार, saanvis healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अस्सल गावरान झणझणीत मटण रस्सा आणि सुकं मटण. एक किलो मटणाचा रस्सा आणि सुकं मटण बनवण्यासाठी मसाल्याचं प्रमाण किती घ्यायचं, तसेच रस्स्याला चांगली चव येण्यासाठी काय करावं, या सर्व टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे मटणातील चरबी बाजूला काढून ठेवलेली आहे आणि मटणाला दोन चमचे हळद आणि दोन चमचे मीठ लावायचं आहे आणि व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. इथे हळद आणि मीठ लावून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामुळे शिजवत असताना मटणाला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं. तसेच हळद लावल्यामुळे याच्यातील बॅक्टेरिया देखील मरून जातात. आता मटण हळद मीठ लावून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत मसाला भाजून घेऊया. मसाल्यासाठी सुरुवातीला एक चमचा खसखस घेतलेली आहे. खसखस मंद गॅसवरती भाजून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. खसखस अगदी मिनिटभरात व्यवस्थित भाजलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे मी चार चमचे तीळ घेतलेले आहेत. तीळ देखील मंद गॅसवरतीच व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळ थोडेसे तडतडायला लागले की समजायचं तीळ भाजून झालेले आहेत. लगेचच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर इथे मी दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. जिरे देखील अगदी व्यवस्थित मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. जिरे देखील भाजून झालेले आहेत. आता खडे मसाले भाजून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला एक इंच दालचिनी घेतलेली आहे, दोन स्टार फूल, सात आठ लवंग घेतलेले आहेत, पाच सात काळे मिरे घ्यायचे आहेत, तसेच दोन तमालपत्र घ्यायचे आणि एक चमचा धने घेतलेले आहेत. हे सर्व अगदी मंद गॅसवरती भाजायचं आहे. मंद गॅसवरती भाजल्यामुळे याच्यातील फ्लेवर थोडा एनहान्स होतो आणि मसाल्याला खूप छान असा फ्लेवर येतो. अगदी मिनिटभरच हे मसाले मंद गॅसवरती परतून घ्यायचे आहेत आणि लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक किलो मटणासाठी सुक्या खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे. खोबऱ्याचे बारीक काप करून मंद गॅसवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. खोबरं देखील गुलाबी रंगावरती परतून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. आता तेलामध्ये कांदा भाजून घेऊया. इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. अगदी पातळ अशा स्लाइस करून घ्यायचे आहेत, म्हणजे कांदा लवकर भाजेल. कांदा देखील अगदी गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता कांद्याला अगदी गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. इथे मी दोन लसणाचे गड्डे सोलून घेतलेले आहेत. अगदी भरपूर असा लसूण घालायचा आहे. इथे मी एक इंच आल्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. आल्याचं प्रमाण हे नेहमी लसणाच्या निम्मं ठेवायचं आहे.
थोडंसं परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मसाल्यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे मसाला बारीक करताना पाणी घालण्याची गरज लागत नाही. पाणी न घालता मसाला अगदी बारीक वाटायचा असेल तर टोमॅटो घालायचा. आता टोमॅटो देखील भाजून झालेला आहे, अगदी मऊ असा झालेला आहे. याच्यामध्ये आता स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर जास्त वेळ भाजायचं नाही, लगेचच परतून गॅस बंद करायचा आहे. आता भाजलेले सर्व मसाले थंड होण्यासाठी ठेवायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरला पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे जे कोरडे मसाले घेतलेले होते ते सर्व मी वेगळे वाटून घेतलेले आहेत. अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाचं वाटण हे देखील मी वेगळं केलेलं आहे. दोन्ही वाटणामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही. पाणी न घालता अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. मसाला बनवेपर्यंत अर्धा तास झालेला आहे, तोपर्यंत मटण देखील छान मुरलेलं आहे. आता हे शिजायला घालूया. मटण शिजवण्यासाठी इथे मी जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, तो भाजून घ्यायचा आहे. कांदा हा जास्त वेळ भाजायचा नाही, अगदी थोडासाच परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर इथे मी एक लसणाचा गड्डा सोलून घेतलेला आहे. लसूण अगदी बारीक ठेचून घालायचा आहे. इथे लसूण घातल्यामुळे मटणाच्या रस्स्याला खूप छान अशी चव येते. लसणाचा उग्र वास जाईपर्यंत लसूण परतून घ्यायचा आहे. लसूण भाजून झाल्यानंतर इथे आपण बाजूला जी चरबी काढून ठेवली होती ती चरबी तेलामध्ये घालायची. चरबी अशी तेलामध्ये फ्राय केल्यानंतर रस्स्याला खूप छान अशी तर्री येते. चरबी थोडीशी परतल्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालायचं आहे. मटणाला हळद मीठ लावून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामुळे इथे आता परतताना मटणाला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं. अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, असंच याच्यावरती ताट झाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे. ताट झाकल्यामुळे याला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं. आता ताटामध्ये एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे, त्यामुळे मटणाला खाली पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये मटण थोडंसं शिजलं जातं, त्यामुळे मटणाला खूप छान अशी चव येते. आता पाच सहा मिनिट मध्यम आचेवरती मटण शिजवून घेतलेलं आहे आणि ताटातील पाणी देखील गरम झालेलं आहे. आता आपण चेक करूया. इथे तुम्ही पाहू शकता मटणाला पाणी सुटलेलं आहे. या पाण्यामध्येच मटण असं शिजवलं की खूप छान रस्सा आपला तयार होतो. आता ताटातील गरम झालेलं पाणी याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता थोडंसं परतून घेऊया आणि पुन्हा याच्यावरती ताट ठेवून ताटामध्ये पाणी घालायचं आहे. असं आपल्याला मटण शिजेपर्यंत करत राहायचं आहे. तसेच जेवढा रस्सा हवा आहे तेवढंच पाणी वापरायचं आहे. असं पातेल्यामध्ये मटण शिजवल्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो, परंतु कुकरमध्ये शिजवलेल्यापेक्षा पातेल्यात शिजवलेल्या मटणाला खूप छान अशी चव येते. आता अर्धा तास झालेला आहे, चेक करूया मटण शिजलं आहे का ते.
मटणाचा एखादा पीस बाहेर काढून चेक करून घ्यायचा आहे. जर त्याच्या हड्डीपासून मांस लगेचच वेगळं झालं तर समजायचं की मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हड्डीपासून मांस लगेचच वेगळं झालेलं आहे, म्हणजे मटण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर याच्यातील अळणी सूप थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे. अळणी सूप हे चवीला खूप छान लागतं. आता इथे सुकं मटण बनवण्यासाठी देखील मटणाचे पीस बाजूला काढून ठेवायचे. त्याच्यासोबत अगदी थोडंसं अळणी सूप देखील काढायचं आहे, म्हणजे सुक्या मटणाला देखील खूप छान चव येते. आता थोडंसं मटण आणि सूप शिल्लक राहिलेलं आहे, याचा रस्सा बनवायचा आहे. रस्सा बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये अर्धी वाटी तेल घालायचं आहे. इथे थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे, कारण सुकं मटण आणि रस्सा दोन्हीचा मसाला एकत्रच भाजणार आहोत, त्यासाठी तेल जास्त लागतं. आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अगदी चिमूटभर लाल तिखट घालायचं आहे. असं केल्यामुळे रस्स्याला खूप छान अशी तर्री येते. लाल तिखट घालत असताना गॅस अगदी बारीक करायचा आहे, नाही तर लाल तिखट जळू शकतं. आता यामध्ये मगाशी जो मसाला बनवला होता त्याच्यातील जो कोरडा मसाला होता त्याची पूड घालायची आहे आणि परतून घ्यायचा आहे. रश्श्याला अगदी परफेक्ट असा तडका बसण्यासाठी सुरुवातीला असे कोरडे मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचे. आता कोरडा मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. यामध्ये कांदा, लसूण, आलं तसेच टोमॅटो आणि कोथिंबीरची जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट घालायची. पेस्ट तेलामध्ये तीन चार मिनिट अगदी चांगली भाजून घ्यायची. त्यानंतर यामध्ये लाल तिखट ॲड करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाच चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. हा कोल्हापुरी काळा मसाला आहे. यामध्ये सर्व मसाले तसेच कांदा लसूण देखील असतो, तसेच चार ते पाच प्रकारच्या मिरच्या देखील घातलेल्या असतात. या मसाल्याला कांदा लसूण चटणी या नावाने देखील ओळखले जाते. ही काळी चटणी जर तुम्ही भाजीमध्ये वापरली तर दुसरे मसाले घालण्याची गरज लागत नाही. इथे अजिबात गडबड करायची नाही. मसाला अगदी व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. मसाल्याचा सर्व कच्चेपणा गेला पाहिजे. अगदी तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजायचा आहे, तरच रस्स्याला चांगली चव येते. अगदी पाच ते सहा मिनिट मसाला सतत हलवत व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याला बाजूने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. अजून एक ते दोन मिनिट मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला भाजत असताना सतत हलवत परतायचा आहे, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते. आता मसाला अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता यामधील अर्धा मसाला हा रस्सा बनवण्यासाठी बाजूला काढायचा आहे. इकडे मी रस्सा बनवण्यासाठी ज्या पातेल्यामध्ये मटण शिजवलेलं होतं ते पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे.
आता यामध्ये कढईमध्ये भाजलेल्या मसाल्यापैकी अर्धा मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मसाला घातल्या घातल्या लगेचच अगदी मिनिटभरातच या रस्स्याला अगदी छान असा कलर आलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं गरम पाणी घालायचं आहे. मटणाचा रस्सा हा थोडासा पातळच असतो तरच तो चवीला छान लागतो. थोडासा रस्सा टेस्ट करून बघायचा आहे. जर मिठाची आवश्यकता असेल तर वरून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीडियम गॅसवरती सात ते आठ मिनिट याला छान उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला अगदी छान शिजेल आणि रस्स्याला देखील चांगली चव येईल. आता सात आठ मिनिटांनंतर तुम्ही ते पाहू शकता, रस्सा अगदी छान तयार झालेला आहे. तर्री म्हणाल तर अगदी छान अशी आलेली आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. तसेच मटणाचा घमघमाट देखील संपूर्ण घरभर पसरलेला आहे. आता कढईमध्ये जो अर्धा मसाला शिल्लक ठेवलेला होता त्यामध्ये सुकं मटण बनवण्यासाठी बाजूला जे मटण काढलं होतं ते सर्व मटण यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं मटण बाजूला काढत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी देखील काढलं होतं, त्या पाण्यामुळे मसाला हा चांगला शिजला जातो आणि सुक्या मटणाला देखील खूप छान अशी चव येते. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. जर थोडंसं मीठ कमी वाटत असेल तर मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवरती पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिट शिजवून घेतल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, असंच याला दोन तीन मिनिट थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं पाणी आटवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याच्यातील पाणी आटलेलं आहे. हे असं थोडंसं ओलसरच ठेवायचं आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर ते अजून थोडंसं दाटसर होतं. आता सुकं मटण तयार झालेलं आहे. याच्यावरती थोडीशी हिरवी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. असं ताटामध्ये अस्सल गावरान झणझणीत मटणाचा रस्सा घ्यायचा, सुकं मटण घ्यायचं आणि सूप घ्यायचं, त्यासोबत कांदा, लिंबू आणि भाकरी घ्यायची आणि मस्तपैकी ताव मारायचा. चला तर आजचा बेत आवडला ना, मग यासाठी एक लाईक तर नक्कीच होऊन जाऊ दे आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.